सह्याद्री टॉप 10 न्यूज या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी पूनम, News 24 सह्याद्रीमध्ये आपलं स्वागत. पाहूयात ahmednagar जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री टॉप 10 न्यूजमध्ये. नगर जिल्ह्याचे पालकमंत्री राधाकृष्ण विखे आणि त्यांचे पुत्र खासदार सुजय विखे यांनी काँग्रेसचे राष्ट्रीय अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे यांची भेट घेतली, असे विधान वंचितचे राष्ट्रीय नेते ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकर यांनी नगर येथील सभेत व्यक्त केले होते. यावर महाराष्ट्र राज्याचे काँग्रेसचे ज्येष्ठ नेते माजी मंत्री आमदार बाळासाहेब थोरात यांनी मला विचारल्याशिवाय काहीही होणार नाही असे ठामपणे सांगितले. भाजपमध्ये त्यांची परिस्थिती कठीण झाली आहे, त्यांना आणखी मी काही नाराज करणार नाही, पुढे काय करायचे ते ठरवू, असेही बाळासाहेब थोरात यांनी म्हटलं आहे. वंचित बहुजन आघाडीचे नेते प्रकाश आंबेडकर यांनी काल नगरमध्ये मोठा गौप्यस्फोट केला. भाजपचे स्टार प्रचारक राज्याचे महसूल तथा नगर जिल्ह्याचे पालकमंत्री राधाकृष्ण विखे काँग्रेसच्या संपर्कात असूनही काँग्रेसचे ज्येष्ठ नेते माजी महसूल मंत्री आमदार बाळासाहेब थोरात यांना धोक्याची घंटा आहे असे सांगत त्यांनी भाजपचे स्टार प्रचारक राज्याचे महसूल तथा नगरचे पालकमंत्री राधाकृष्ण विखे काँग्रेसचे राष्ट्रीय अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे यांच्या संपर्कात आहेत हे प्रकाश आंबेडकर यांनी भर सभेत तारखानिहाय सांगितले. मंत्री विखे 28 मे 2023 ला संध्याकाळी काँग्रेसचे अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे यांना भेटले. यानंतर मल्लिकार्जुन खरगे सोलापूरहून बेंगलोरला 9 जून 2023 ला दुपारी 3 वाजता आले. तत्पूर्वी 8 जून 2023 ला मंत्री विखे यांनी खरगे यांच्याशी गुप्त बैठक केली असा दावा प्रकाश आंबेडकर यांनी केला आहे. श्रीगोंदा शिरूर रस्त्यावरील ढवळगाव परिसरात शनिवारी दुपारी 4च्या सुमारास ST बस आणि कारची समोरासमोर धडक झाली. यात कारमधील श्रीगोंदा तालुक्यातील पारगाव सुद्रिक येथील चौघांचा मृत्यू झाला तर 3 जण गंभीर जखमी झाले आहेत. एकादशी असल्याने कारमधून 7 जण आळंदीला दर्शनासाठी गेले होते. दर्शन घेऊन गावी परत असताना अपघात झाला. पारगाव सहकारी सेवा संस्थेचे उपाध्यक्ष विश्वनाथ लक्ष्मण ननवरे, सेवा संस्था सदस्य हरी तुकाराम लडकत, ग्रामपंचायत सदस्य भाऊसाहेब बापूराव मडके, दत्तात्रय बळीराम खेतमाळीस अशी अपघात मृत्यू झालेल्यांची नावं आहे. पुणे अकोले बसमध्ये आळेफाटे येथून एक अल्पवयीन मुलगा एकटाच बसमध्ये चढला. तो हिंदीत बोलत होता, त्याला काही सांगता येत नव्हते. त्यामुळे बसचे चालक वाहक बस घेऊन घारगाव पोलीस ठाण्यात पोहोचले. परंतु पोलीस ठाण्याच्या ठाणे अंमलदाराने त्याला सहकार्य अथवा कायदेशीर कारवाई करण्याऐवजी वाहक चालक आणि प्रवाशांना अरेरावी केली. त्यामुळे पोलीस त्यांची जबाबदारी आणि कर्तव्य विसरलेत का असा प्रश्न उपस्थित केला जात होता. उपविभागीय पोलीस अधिकारी शिरीष वमने यांना मिळालेल्या गुप्त माहितीच्या आधारे पोलिसांनी मनाई वस्ती परिसरात सुरू असलेल्या गावठी हातभट्टी अड्ड्यावर छापा टाकला. यावेळी 1,41,000 रुपयाचे रसायन व इतर साहित्य नष्ट करण्यात आले. उपविभागीय पोलीस अधिकारी शिरीष वमने यांना कोपरगाव शहर पोलीस स्टेशन हद्दीत मनाई वस्ती येथे एका नाल्याजवळ 2 व्यक्ती बेकायदेशीररित्या गावठी हातभट्टी दारू तयार करीत असल्याची माहिती मिळाली. या माहितीच्या आधारे त्यांच्या पथकाने मनाई वस्ती परिसरात सुरू असलेल्या गावठी हातभट्टी अड्ड्यावर छापा टाकून 2 व्यक्तींना ताब्यात घेतले. यावेळी 1,41,000 रुपयांचे रसायन व इतर साहित्य पोलिसांनी नष्ट केलं आहे.
सह्याद्री टॉप 10 न्यूजमध्ये घेऊ एक छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, News 24 Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूयात पुढील Batamya. एखाद्या मोठ्या शहराला लाजवेल अशी पोलिसांची वसाहत कर्जतमध्ये असून मागील 2 महिन्यापासून त्या ठिकाणी कारागृहातील मैल मिश्रित सांडपाणी परिसरात वाहत आहे. त्या घाणीच्या दुर्गंधीबाबत अनेकदा तक्रार अर्ज करीत त्यांची योग्य विल्हेवाट लावावी अशी मागणी करूनही त्यास केराची टोपली दाखवण्यात आल्याने पोलीस कुटुंब हतबल झाले आहेत. धारदार शस्त्राने एका युवकावर वार करून हत्या केल्याची घटना पाथर्डी तालुक्यातील मांडवे शिवारात घडली आहे. ही घटना शनिवारी सकाळी उघडकीस आली. युवकाच्या हत्येचे कारण मात्र गुलदस्त्यातच आहे. शनिवारी सकाळी घटनेची माहिती मिळताच पोलीस उपअधीक्षक सुनील पाटील, पोलीस निरीक्षक संतोष मुळकुटे, सहाय्यक पोलीस निरीक्षक जगदीश मुलगीर, पोलीस उपनिरीक्षक सचिन लिमकर आदींनी धाव घेतली. ग्रामीण ग्राहकांना गंडाव घालण्याची नव्याने स्ट्रॅटजी महावितरणाकडून अंमलात आणली जात असल्याचा आरोप होत असल्याने या प्रकाराची सखोल चौकशी होण्याची गरज आहे. ग्राहकांना लुटण्याचे मोठे रॅकेट महावितरणाच्या कार्यालयात सक्रिय असून त्या माध्यमातून मोठा मलिदा गोळा करण्यात येत असल्याचा आरोप ग्राहकांनी केला आहे. केंद्र सरकारने कांदा निर्यात बंदी उठवल्यानंतर नगर तालुका कृषी उत्पन्न बाजार समितीच्या नेप्ती उपबाजारात कालच्या लिलावात गावरान कांद्याला 2300 रुपये प्रति क्विंटल भाव मिळाला. क्विंटल मागे तब्बल 700 रुपयांची वाढ झाली. नेप्ती उपबाजारात कालच्या लिलावासाठी 46,188 गोण्या म्हणजेच 25,403 क्विंटल कांद्याची आवक झाली. त्यात एक नंबर कांद्याला 1900 ते 2300 रुपये प्रति क्विंटल विक्री झाली आहे. कोपरगाव शहराचा पिण्याचा पाण्याचा प्रश्न मार्गी लावून रस्ते, वीज, आरोग्य आदी मूलभूत प्रश्न सोडवून शहराला पुन्हा विकासाच्या वाटेवर आणणारे आमदार आशुतोष काळे यांनी शहरातील रस्त्याचे आणखी एक प्रश्न मार्गी लावला आहे. दरम्यान या सुविधेमुळे सुमारे 5000 नागरिकांची अनेक वर्षापासूनची समस्या कायमची दूर झाली आहे. सह्याद्री टॉप 10 न्यूजमध्ये इथे संपत, मात्र तुम्ही पाहत राहा news 24 Sahyadri.
Sahyadri top 10 news या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, News 24 Sahyadri.